स्वामी प्रज्ञानंद लिखित अमलगाथा भावदर्शन या पुस्तकातील आज ऐकूया अभंग 65वा आणि त्याचं विवरण. अभंग असा: सद्गुरूची आठवण साधी वस्तू दे आणून, कैसा देवा भाग्यवान भाव विराले पाहून. ब्रह्ममूर्ती मी देखिली तेची अंतरी ठसली, पराशांतीचे स्वरूप भोगी स्वानंद अमूप. सोहम भावच प्रत्यक्ष बाळा दिली त्याची साक्ष, नको आटापीट काही ऐशी स्थिती भोगी तूही. गुरुकृपेचा महिमा कोण वर्णी त्याची सीमा, बाळा एकची स्वानंद श्री स्वामी स्वरूपानंद. याचा भावार्थ असा, सद्गुरूंची आठवण होताच आत्मसुखाची प्राप्ती होते, जी शाश्वत, शुद्ध, सर्वात्मक आहे अशा वस्तूची प्राप्ती होते. परमेश्वरा, खरोखरीच मी भाग्यवान आहे. सद्गुरूंना पाहताच माझे सारे भाव त्या तत्वात विरून जातात. सद्गुरू मूर्ती म्हणजे साक्षात परब्रह्ममूर्तीच मी पाहिली. ते अलौकिक रूप माझ्या अंतरंगात ठसून राहिलेलं आहे. ते रूप म्हणजे पराशांतीचंच प्रकट रूप होतं. ती अद्वैतानुभूती होती. भगवत रूप झालेला महात्मा स्वानंदात कसा रममाण झालेला असतो याची प्रचिती होती. सोहम भावच ब्रह्मरूपता घेऊन प्रत्यक्ष प्रकट झाला होता. मला त्याची खात्री पटली. साधनेच्या नावाखाली उगाच आटापिटा करण्याचं कारणच उरलं नाही. असा आत्मानंद आपल्यालाही भोगता येईल याची खात्री पटली. गुरुकृपा हीच शक्ती थोर आहे. तिचा महिमा शब्दात वर्णन करता येत नाही. गुरुशिष्य एकरूप झाल्याचा आनंद, ती दिव्य अनुभूतीच स्वामी स्वरूपानंदांनी मला दिली. आता या अभंगावरचं चिंतन असं: परमार्थात खरा उत्कर्ष होण्याकरता गुरुभक्ती केली पाहिजे. गुरुभक्ती करणाऱ्याला ब्रह्मभाव प्राप्त होतो, त्यालाच साक्षात्कार होतो, तो ब्रह्मरूपे होतो. असं नाथ भागवतात एकनाथ महाराज सांगतात. केवळ जे चैतन्य घन ते सद्गुरू स्वरूप जाण, त्याचे करावे चिंतन ध्यान अनुसंधान निजनिष्ठा. सद्गुरू आनंदरूप आहेत. ते आनंदरूप जीवाला भेटले म्हणजे सारं विश्व ब्रह्मानं कोंदलेलं दिसू लागतं. सत्वगुणी साधकाला हा अनुभव निश्चये करून येतो.
सद्गुणवृद्धी आणि साक्षात्कार यांचा निकटचा संबंध आहे. आतापर्यंतच्या अभंगात मामांनी संतसंगती, शास्त्रश्रवण, सदाचार, सत्कर्म, ध्यान इत्यादी गोष्टींचं महत्त्व सांगितलेलं आहेच. आता त्यापुढील पायरीवर ते श्रेष्ठ अनुभव सांगताहेत. सद्गुरूंचं स्मरण करताच वस्तू म्हणजे परमात्म्याची आत्मसुखाची प्राप्ती होते. मामा आपल्याला भाग्यवान समजतात, कारण हे खरं भगवत भजन आपोआप घडू लागतं. भक्ताचा भाव गुरुभावात विरून जाऊ लागतो. यालाच अनन्य भजन असंही म्हणतात. अशा भजनानं स्त्रिया शूद्रसुद्धा उद्धरून जातात असं नाथ महाराज आश्वासन देतात. रज तम गुण संपून जातात आणि शुद्ध सत्वाचं स्फुरण तेवढं चालू राहतं. जगी पावन एक मी, धन्य धन्य झालो मी, असा परमानंद त्याच्या ठिकाणी स्फुरण पावतो. तोही स्वरूपी विरून जातो तेव्हा फक्त पराशांती, निजशांती अनुभवाचा विषय होते. सोहम भाव म्हणजे ही प्रत्यक्ष अनुभूती. स्वामी कृपेनं ती आपल्याला प्राप्त झाली. साधनेचा आटापिटा संपून गेला. स्वामी स्वरूपानंद सदैव अशा भावातच असत. गुरुकृपेनं आपल्यालाही तीच अवस्था प्राप्त होईल असं स्वामींनी मामांना आश्वासन दिलं. हे महत्भाग्य केवळ पूर्ण गुरुकृपा प्राप्तीनंच लाभत असतं. हिलाच अभेदभक्ती असंही म्हणतात. गुणातीत अवस्था प्राप्त झालेल्या पुरुषाला एका ब्रह्माशिवाय अन्य काही अनुभवताच येत नाही. एकलाची हरी नांदे सर्वाघटी, आदी मध्य अंती स्वामी म्हणे. आत्मरूप आता आघवा संसार, ठेवी येर झार एकसरा. स्वामी म्हणे मज ऐसा साक्षात्कार, विश्वी विश्वंभर कोंदाटला. स्वामी म्हणे वासुदेवे, विश्व व्यापिले स्वभावे. असे कितीतरी उच्च अनुभव संजीवनी गाथेत स्वरूपानंद स्वामींनी सांगितले आहेत. या अवस्थेत शिष्य हृदय सद्गुरू हृदयाशी जोडलं जातं. सामरस्य योग सुरू होतो. हे होतं 65व्या अभंगाचं विवरण. उद्याच्या भागात आपण 66व्या अभंगाचं विवरण ऐकूया. पावे भक्ता देवश्री वरिज्ञात्यासी मोक्ष श्री. श्री स्वामी स्वरूपानंद कृपांकित अमलानंद. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.